आज प्रचंड त्रास, अन्याय तुम्ही सगळ्यांनी सोसलेला आहे. सत्ता आल्यानंतर ती नम्रतेनं वागवायची असते, टिकवायची असते. पण आपण माणसांना लाता घालायला लागलो तर सामान्य माणसाला लक्षात येतं की आता ह्याची साथ सोडली पाहिजे, ह्याच्या जवळ गेलं तर काय मिळणार आहे, आता सगळ्यांना कळलेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघातच नाही, सगळ्या मराठवाड्यात जनता त्यांची साथ सोडेल अशी माझी खात्री आहे. आज अनेक प्रश्न आहेत, पण मी महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात जाऊन आल्यावर माझी खात्री झालेली आहे की उद्याचं सरकार हे महाविकास आघाडीचंच येणार, त्याच्यात काय आता पर्याय नाही. आमचं सरकार आल्यावर आम्ही काय करणार, अनेक माहिती माझ्या आधीच्या सगळ्यांनी दिले. पण राहुल गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब यांनी मुंबईला पंचसूत्री जाहीर केली आणि काल 10 तारखेला आमचा जाहीरनामाही तिघांचा मिळून आम्ही जाहीर केलेला आहे. पण ह्या पंचसूत्रीमध्ये पहिला मुद्दा आहे की महाराष्ट्रात आम्ही महालक्ष्मी योजना सुरू करणार आणि महालक्ष्मी योजनेत महाराष्ट्रातल्या गरीब महिलांच्यासाठी आम्ही 3000 रुपये देण्याची व्यवस्था दरमहा करणार. आता महिला आपल्या याला जरा कमी आहेत आज दुपारची वेळ असल्यामुळं, पण आता तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुमची बायको गावाला जाताना माहेरी, बहीण शाळेला कॉलेजला आणि कुठेही जाताना किंवा आईला कुठं न्यायचं असेल तर घरातल्या महिला तुम्हाला इथनं पुढं ST बसचं तिकीट काढायला पैसे मागणार नाही. सगळ्या महाराष्ट्रभर महिलांना STची पूर्णपणाने माफी देऊन ST महामंडळाला दरवर्षी नियमित त्याचे मोबदल्याचे पैसे दरवर्षी नियमित भरण्याचं काम आमचं येणारं सरकार करेल.
उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही कर्जमाफी दिली होती. 2 लाखापर्यंत ही कर्जमाफी आम्ही दिली. ज्यांनी रेग्युलर कर्ज फेडलं त्यांना 50,000 रुपये दिले. आमचं सरकार बदललं, नवे लोक आले आणि 50,000 रुपयाचा काही भाग द्यायचं काही लोकांना काही भागात राहिलाय. पण आता पुन्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार उद्या निवडून आल्यानंतर आमचा पहिला निर्णय असणार आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी द्यायची आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला न्याय द्यायचा.